यंदा वसुबारसीचा सण शुक्रवार 17 ऑक्टोबर रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. दिव्यांचा सण असलेली दिवाळी यावेळी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. वसुबारसेला govasta dwadashi असेही म्हटतात. या दिवशी गायीची पूजा केली जाते. हा सण मुख्यतः महाराष्ट्रात तसे काही इतर भागांमध्ये साजरा केला जातो. वसुबारसीचा संबंध धान्य, संपन्नता आणि आर्थिक समृद्धीशी जोडला जातो. हा दिवस नववर्षाच्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस होतो, म्हणून व्यापारी वर्ग, गृहिणी आणि सामान्य लोक यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गायीसोबतच सोन्याची आणि अन्य संपत्तीची पूजा देखील केली जाते. घरातील देवतांना खास विधी करून निमंत्रित करतात. यावेळी प्रदोषकाळ 4 वाजून 14 मिनिटे ते 4 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर द्वादशी तिथी 17 ऑक्टोबर रोजी 11 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होणार आहे. सजावट अत्यंत महत्त्वाची आहे. यावेळी लोक घर स्वच्छ करतात, नवीन कपडे परिधान करतात आणि खास थाळीमध्ये धान्य, तांदूळ, सोनं किंवा नाणं ठेवून त्याची पूजा करतात. गायींसाठी गोड हरित आहार दिला जातो आणि देवी देवतांची पूजा करून आर्थिक प्रगतीसाठी विशेष मंत्रजाप केला जातो. या दिवशी काही लोक संपत्ती आणि समृद्धीची कामना करत धनधान्याची देखील पूजा करतात. हिंदू धर्मामध्ये vasubaras सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी गायींची पूजा केल्याने घरामध्ये धनसंपत्ती येते. हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले जाते. तसेच गायीला देवासमान मानून तिची पूजा केली जाते. यामुळे धनलाभ होतो अशी मान्यता आहे. तर काही ठिकाणी व्यापारी लोक हिशोब बहिणी सुरू करतो किंवा संपन्नतेसाठी पूजा करतो. या दिवशी पूजा केलेल्या वस्तूंना वर्षभर शुभ आणि संपन्नतेचा लाभ होतो अशी मान्यता आहे.